मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी सरकारला दिलेली वेळ ही उद्या चोवीस डिसेंबर रोजी संपणार आहे. त्याआधीच आज तेवीस डिसेंबर रोजी मनोज जरांगे हे बीडमध्ये इशारा सभा घेणार आहेत. मात्र त्याआधी त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत राज्यातील कॅबिनेट मंत्री chagan bhujbal यांच्यावर अत्यंत जहरी शब्दात टीका केली आहे. मराठ्यांना वाटलेलं तू खूप चांगल्या विचारांचा आहेस, पण तुझ्या डोक्यात गटार भरल्यासारखे किडे आहेत, हे मराठ्यांना आधी माहिती नव्हतं, अशा शब्दात जरांगे पाटील यांनी छगन भुजबळांना टीका केली. सरकार एका मिनिटात पण निर्णय घेऊ शकतो, पण मराठ्यांची गरज नाही अशा भावनेतून ते चालतात. त्या एकट्यांचीच गरज आहे त्यांना, अशी त्यांची भावना आहे. ठीक आहे, लक्षात आले समाजाच्या, त्यांना तो एकटाच पाहिजे, सगळं राज्यच त्याच्या हातात आहे ना, तुम्हाला असं वाटतंय ना, ठीक आहे मग ऐका, मराठा आरक्षण कसं मिळवतात ते पहा, असं जरांगे पाटील यावेळी म्हणाले. भुजबळांची एवढी चांगली नियत असती आणि हे जर मराठ्यांना आधी कळालं असतं, तू इतक्या खालच्या दर्जाच्या विचाराचा आहेस तर तुला इतकं मोठं केलंच नसतं. मराठ्यांना वाटलेलं तू खूप चांगल्या विचारांचा आहेस, पण तुझ्या डोक्यात गटार भरल्यासारखे किडे आहेत, हे मराठ्यांना आधी माहीतच नव्हतं. त्यांनी तुला चांगलं समजलं आणि तुला मोठं केलं, पण आता लोकांना कळायला लागले की याच्यात किती गटारगंगा होती. आता मराठ्यांच्या लक्षात आलं. आधी मराठ्यांना माहिती नव्हतं. कुचकं बोलतो काय, अरे आम्ही रानात आवतं हाकणारे लोक आहोत, आम्हाला कुचके चांगले शब्द लगेच कळतात, तू नको आमच्या नादी लागू, अशा जहरी शब्दात manoj jarange patil यांनी chagan bhujbal यांच्यावर टीकेची झोडच उठवली. महाराष्ट्रातील मराठ्यांना सरसकट आरक्षण यावर मी ठाम आहे. फक्त त्यांनी चार शब्द घेतले होते, त्या शब्दांवर देखील आम्ही तयार आहोत. सरसकट शब्द नको ना, तर चार शब्द आहेत त्यावर द्या. चर्चाच कधीपर्यंत करायची? आता कंटाळलोय, आता वेळ वगैरे देत नाही, चर्चेतून मार्ग निघतो पण आम्ही थांबत नाही, आम्हाला आरक्षण हवं आत्ता आत्ता, आणखी वेळ देणार नाही, असं स्पष्ट शब्दात जरांगे पाटील यांनी सरकारला सुनावलं आहे. त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाहीये. त्यांची अशी इच्छा आहे की मराठेच राज्यात ठेवायचे नाही. यांना प्रत्येक राज्यातील शक्यतो मोठ्या जातीच टार्गेट केले आहेत, याचाही अभ्यास केलाय. यांचे बरेचसे डाव आमच्या लक्षात येऊ लागले आहेत, असा गंभीर आरोप देखील जरांगे पाटील यांनी यावेळी केला आहे.